आ! आ! अरे बा! तुम्हाला आज काय बेत केला दाखवते. झन झन चमचम चमचम. तर आज केलेले आहेत मस्तपैकी आलूचे पराठे, बघू शकताय. हा, आलूचे पराठे केलात आणि मसुराची डाळ केली. आपली मिरच्या खुडून नाही करतोय आपण, मसुराची डाळ. रात्रीचं वांग आहे, भाजी आहे थोडी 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 आहे. मेथीची भाजी नव्हती केली का, ढाबा स्टाईल केली ती मेथीची भाजी. थोडं वांग आहे. मग म्हणलं चला आता या मग सगळेजण जेवायला, सांगा कमेंट करून. तर मित्रांनो मी आहे ना आज इकडं पूर्ण म्हणजे सगळा पसारा काढला. आता मला मी काय म्हणलं माहिती आहे का, वाडग्याच्या पलीकडचा तर काढलाय पसारा, म्हणलं आता मग इकडं पण काढावं, कारण की घुस तर एवढी इकडं लागली तुम्हाला काय सांगू, म्हणजे पूर्ण म्हणजे अशी घराला तिनं म्हणजे येडा घा मारलाय भावानं बहिणो. आणि पुन्हा आतून फरशा तर पूर्ण दोन्ही तिन्ही घराच्या फरशा पार तिनं खंदून टाकल्या आहेत. तर मी म्हणलं चला मग आता याच्यामध्ये याला काय करायचं माहिती आहे का, याच्यात दगडं काचं बिचं काहीतरी घालून सही ना काहीतरी नीटनाटक करावं. तर त्याच्यामुळं मी आज आहे ना पूर्ण हे सगळं इकडलं काढलं. आणि बघू शकताय तुम्ही हा, त्याच्यामध्ये काटे पण भरपूर होते, छोटे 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 काटे पण होते. जे पलीकडलं आहे का ते पत्र लावले आहे का ते ते पलीकडच्या बाईचं आहे बरं का भावना बहिण, ती काढू देत नाही, तिच्यानं आपले नेहमी भांडणं होतात. तुम्हाला तर मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत. आणि त्यांचं ना आपलं बनत नाही कत्ताय पण, कारण की ती भांडणं करीत राहते. असो काय बात नाही. मग मी काय केलं माहिती आहे का, तिथं हे ठोकले दगडं ठोकले, काही इटा ठोकल्या. पण ते जसं जसं मी पुढं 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 हे करीत चालले ना भावना बहिणो, तर ज तसं तसं ते असे खड्डे म्हणजे एवढं मोठं खड्डे होते, भसाभस त्याच्यामध्ये भसाभस पाय जायला लागलेत. आणि त्याच्यामध्ये काही पण निघाले, क काच खिळे काय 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 वेगळं. आता झालं असं तो मी म्हणलं थोडंच आहे ते, त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, पटकन दिसून निघन, पण ते वाढत वाढतच चाललं होतं काम भरपूर सही ना. आणि ते करता करता आहे ना मला थोडी म्हणजे एक जास्तच म्हणा हा म्हणजे इजा झाली मला खूप पायाला मोठी. तुम्ही नक्कीच बघा पुढं काय झालं आहे काय नाही, कारण की आहे ना लय त्रास व्हायला लागला आहे हो माझ्या पायाला, खरंच सांगायला लय भावना बहिणू, मला लय नीट पाट आहे बघा, तुम्हाला काय सांगू. मला आहे ना स्वच्छ, मला असं वाटतं की बाबा आपल्या कुणी नाव नाही ठेवलं पाहिजे आपल्या घराला. ठीक आहे, आपलं आहे ना पत्राचं घर, मला तर आप पत्राचं घर आहे म्हणून मला काही हे नाही वाटत, मला काही लाज नाही, मला उलट गर्व घमंड आहे माझ्या घराचा. तर पण कोण नाव नाही ठेवलं पाहिजे आपलं, कारण की काय एका बाईनं आहे ना, जळक्या बाईनं आहे ना मला नाव ठेवलं होतं माझ्या घराला. काय म्हणली होती माहिती आहे का, म्हणली वडऱ्याचे घरं भरत म्हणली, असे तिचं घर आहे म्हणे, सरे चौकून काटे बिटे लावलेत म्हणे, वडऱ्यासारखं ठेवती म्हणे तिनं मला, म्हणजे घरच्यांनीच बरं का, दुसरे कोण नाही हां, घरचीच आहे ती, तो तिथं तुम्हाला माहिती आहे जळकी कोण येतं. तर त्याच्यामुळं आहे ना मी म्हणते आपलं घर कसं का ना असं ते आपलं आहे ना, आणि आपलं तर आपलंच असतंय, दुसऱ्याचं ते बिल्डिंग असताना का आपल्याला काय द्यायचं घर जायचं आहे का? होय, तर अशी गोष्ट आहे. तर बघा भावनं बहिणं आहे का ते बघा, म्हणजे जसं जसं मी काढले तसं तसं ते पुढं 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 नळगे. अरे बापरे, एवढं मोठं मोठं नळगे तुम्हाला काय सांगू, त्याच्यात कचाकच पाय चालले. तर आता काढू तरी कवरक मी काढायला लागले, काढण्याचा प्रयत्न करायले, पण पलीकडून पण ते बायाचे पत्र, त्याच्यामुळं काय करत होय. तर अशा काही गोष्टी असतात भावनं बहिणं, लोक आहे ना सतत आपल्याला मागं खेचण्याचा प्रयत्न करतात, पण आपण ना कधी म्हणजे मी कधीही हार मानित नाही आहे, कधीच कधीच नाही. आता हे इकडं आहे ना बघा तुळशी लावली, तुळशीकडं पण पार करून टाकले, बघू शकता. तर नक्कीच व्हिडिओ बघा पूर्ण भावांनो बहिणो, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. एक एक लाईक करा, कमेंट पण करा भावांनो बहिणो बरं का. नुसते भांडणाचे व्हिडिओ बघताय राव तुम्ही, कधीतरी आमचे पण व्हिडिओ बघा जरा, तुम्हाला खोटे नाटेचे व्हिडिओ पटतेत का होय? हां, तर बघा हा एवढा जोरात भावांनो बहिणो ते खिळ्याचं प्लेट इकडून पडली आणि मी घसकन दिशेनं पाय दिला राव.
बघू शकता हे बघा, पाडलं की आतमध्ये याच्यामध्ये
तुम्हाला काय सांगू, एवढा माझा जीव तळतळलाय, तुम्हाला काय सांगू, मी सांगू शकत नाही. आरपार खिळा आरपार गेला होता, आरपार लटलट काप चालला होता, नाव उपटाना नव्हता त्यो. हे खिळा म्या खिळा उपटून सैन नंतर मग व्हिडिओ घेतला मग, कारण की लय म्हणजे हे उलातो.
पण त्या काट्यात घुसायची गरज आहे ना तुला.
काटा नाही खिळा
खिळा येड्या बाबीचा काटा आणि ते खिळा एकच आहे. मग तुला म्हणतो किती इंच घ्याल तर म्हणून.
दुखायला
आता बा भावानं बहिण तिसाठी मी आंबे आज आणले, आंबे आज.
नको.
आता हे बाजूला आंबे हात लावतो,
हा
गरम जास्त मी खुद माझ्या हाताने लावतो गचीवच. हा हिचे पाय पाकच झाले, हे पाय पाचे वाकडे तिकडे त्या चुडेल्यांसारखे, ते चुडेल्यांचे पाय नाहीत का असे पाय तिचे वाकडे तिकडे.
ए
तिच्या पायाचं मला भी वाटते कधी कधी, पण मी बी बोटाने लावणार बरं का, मी लाईन असं.
तुझी
थांब थोडा.
माझ्यावर तरी खाली सांडायला लागले काय.
पण कशाला आजपळ करा का आजपळपणा करा बाबा. हा तिला अजून बी वाटतंय मी पोरगीच आहे, पोरीसारखं नाटक करला ही बाया. पहा बरं आता किती दुखापत केली आता ही. मला मागा मती संत्रा जात आहे ना मला, का तुला उचलून नेऊ मी आता?
शिजलीच नाही ती, थांबा थांबा, शिजलीच नाही ती.
शिजली ना,
शिजल्यावर चिकटपणा.
पाहिलं का? हे बघा पाय तिच्या बाय, आणि पाया पाय कसे चुडेल्यासारखी वाकडी वाकडी पाय तिच्या.
दाजी नको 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 दाजी,
पहिले जन्मात काय भूती किती होतीस काय काय सैतान होतीस?
भावना लय पॅटर्न कर.
आता बस ना गपची.
म्हणलं जाऊन तिकडं म्हणून तुला जायची काय तिकडं होय जायची काय तुला म्हणलं बस म्हणलं घरामध्ये, तुला काय लागते मी आणतो. ते काट्या लावल्या, सरा पसारा वारलाय, वांगे झाडं लावलेत, तुम्हाला सांगतो मिरच्याचं रोप लावले, पण येड्या बाबीचे काटे त्याची गरज नाही ना, ते काटे सोडून दिले, पण तिला घुसला खिळा, ते चंबारी खिळा नाही चंबारी खिळा, ते बारीक असा खपून गेला पायात.
अहो येड्या बाबळीचा नाही ना
आणि पा किती धार तिची रक्ताची, पाहिले का? इतकेच पाय आहेत पण किती उड्या मारते.
दुखायला दाजी
मग दुखणार काय होई? चल ते इंजेक्शन घ्यायला, टीटीचे इंजेक्शन.
राहिलं नको, टिटीचे नको, मला नको.
हा चल ना,
तुम्ही ते आणा होतात ना बकराचं अंड,
बकऱ्याचा अंडा काही लावायचं का पायाला? इथं पायाला बांधा बकऱ्याचा अंड पायाला, आणि असं फिरत बकऱ्याचा अंड पायाला लावून.
दोन दिवस झालं माझ्या बकराचा अंडा आणतो, बकराचा अंडा आणतो खायला. लेकराचा कान फुटन मायावाले. आ
अरे या बाईने पागल केले रे मला, ह्या बाईने पागल केली.
आणा ना मग बकराचा बकराचा अंडा खाल्लं तर नीट होऊन जाईल ना भावना बहिणी बापाय होते नीट.
अरे येड्यासारखं नको ना तू, नको रे असं येड्यासारखं. ठेवून देऊ का आता? काही खाती थोडी पिती का? पिन पी
लागलं असतं ना. एवढा पाय कणारलाय भावना बहिणी, मी नाही सांगू शकत तुम्हाला किती पाय कणारलाय.
दुखापत करून बस.
मला आई शपथ सांगायला खरंच खोटं नाही बोलणार आहे. एवढा पाय कणारलाय ना तर मला असं उठता सुद्धा येणार बसता सुद्धा येणार. लय पाय
आणि बकऱ्याचा अंडा आणला मग कसं फरक पडेल?
लय दुखा, मग थोडं कमजोरी जाईल ना माझ्या.
तुला मागचे काही जन्म आठवते काय भाऊ?
मला आठवते मला मागच्या जन्मी मला असं वाटतं मी चुडेल
ते नाही ते पिक्चर कोणता तरी शाहरुख खानचा ना सलमान खानचा, ते काय नाव आहे ते करण अर्जुन.
करण अर्जुन. मला असं वाटतं मी मागच्या जन्मी चुडेल होते, चुडेल जाना.
असं मन बरं तुला बरं का, मला पागल केल्या बायानी. मी इतकं शिकल्या सवरलेला माणूस, पण या बायाने मला येडे केले येड.
वा काय शिकले, किती शिकले, किती शिकले ते कधी कधी त्यांचे डोळे पाहून असं वाटते त्यांचा बापच आहे माझ्याजवळ आलं तर मी म्हणत असते मामा आलेत का काय पलीकडे.
म्हणजे काही कसं म्हणते ते पागल.
खरं सांगायचे डोळे पाहून असं वाटते मामाच आहे.
आज चला तो थोडा मुरुम जमा करून आण ना. तर काऊन राग राग पाहिले
अहो तुम्ही का माझा जीव घेता का काय होय? हा घेता का माझा जीव होय? हा
हे पाहिलं तिने सकाळ काय काम केले बघा. हे बघा
एवढं माझ्या पायाला लागले तरी पण मी हे करायला लागले.
आता काय दगड ठेवते काय मला हाणाल ते जमा करून तिथं.
कोणी आलं ना आता मग आता म्हणले असे मग आता पण कसं आहे माहिती का, बोलू शकत नाही.
<laughs> सकाळपासून मरणाचं काम केलं तिने.
एवढं पायाला लागून कोणी विचारलं नाही चल दवाखान्यात काय.
तिला प
ही माझी जिंदगी भावना बहीण बघा, एवढं मोठं लागलंय मला तरी पण या व्यक्तीने विचारलं नाही चल म्हणून दवाखान्यात का काय. अशी कुठे जिंदगी असती का राव?
आ ते दबलेले कमून करायलेस तरी त्या हातात काय जेसीबी घुसली का काय एखादी?
मग हे टाकायला लागले ना
होय मग जाम दगड ती काढू राहिली.
पाहता इथं ना हे बघा भाव अव भावना बहीण आहे बघा इथं ना.
पडशीन काट्यात पलीकडे.
हम्म
हे पाहणं जसं काय दगडाची नाही फिटिंगच केली हो आता ही काय.
घुस लागली ना तिथं लय. उठ उठ बरं हात दे. तर घुस लागली ना इथं, तर त्याच्यामुळे आहे का ना मी एवढं दगड आणून टाकले. हा बघा एवढं पायाला लागले तरी पण मी यांनी त्या भुगण्यामध्ये आणून टाकलेत बघा हे दगड इथं. आता त्याच्यावर माती टाकायची आणि इथं मस्त वाटा करून टाकायचा बघा, आहे की नाही. आणि दाजी काय म्हणायला लागले, चल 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 उकरून दे म्हणे, उकरून दे म्हणे.
<laughs> अरे मग मी मी आणतो बाबा, तू उकरून दे. हा खोऱ्याने भरून दे ना मायापाशी नुसतं.
म्हणजे मुरुम हे मुरुम मी नाही टाकला बरं का भांडण बहिण, हे मुरुम यांनीच टाकलाय, दाजीनेच टाकलाय सगळं. पण मी काय केलं, हे सगळे दगड आहे ना बाजूला केले तर ते दगड मीच आणले आणि हे दगड सगळे बाजूला करून सैन्य हे केले.
हा ते.
म्हणजे काय होतंय माहितीये का, मुरुम टाकलं तर घेऊन जाते.